मारकुट्या सूरज चव्हाणांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये बढती मिळाली. सूरज चव्हाणांची प्रदेश सरचिटणीसपदी नियुक्ती करण्यात आली. काही दिवसांपूर्वी सूरज चव्हाणांची राष्ट्रवादीच्या युवक मधून प्रदेशाध्यक्ष पदावरून हकालपट्टी करण्यात आली होती. सूरज चव्हाणांकडून छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना विजयकुमार घाडगेंना मारहाण करण्यात आलेली होती आणि म्हणून त्यांच्यावर ही कारवाई करण्यात आली होती. मात्र आता त्यांना बढती मिळालेली आहे. सूरज चव्हाणांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सरचिटणीसपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. यापूर्वी ते युथ विंगचे प्रदेशाध्यक्ष होते, आता ते मुख्य पक्षाचे सरचिटणीस प्रदेश सरचिटणीसपदी त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. एका अर्थानं त्यांना बढती देण्यात आलेली आहे. त्यांनी केलेल्या मारहाणीनंतर त्यांच्यावर टीका केली जात होती, त्यांच्यावर कारवाईची मागणी केली जात होती, म्हणून त्यांच्यावर कारवाई करण्यात आली. युवकचं प्रदेशाध्यक्षपद त्यांच्याकडून काढण्यात आलं होतं. मात्र आता काही दिवसांमध्येच सूरज चव्हाण यांना प्रदेश सरचिटणीस पदाची जबाबदारी देण्यात आलेली आहे आणि एक प्रकारे त्यांना बढती देण्यात आलेली आहे. वादग्रस्त सूरज चव्हाणांना राष्ट्रवादीमध्ये बढती देण्यात आलेली आहे. यापूर्वी ते राष्ट्रवादी काँग्रेसचे युवकचे प्रदेशाध्यक्ष होते, मात्र ते पद त्यांच्याकडून काढून घेण्यात आलं होतं. का तर त्यांनी केलेल्या मारहाणीचं प्रकरण. मारहाण कोणाला केली होती तर अखिल भारतीय छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे यांना मारहाण केली होती. त्यानंतर छावा संघटना आक्रमक झाली होती, तत्सम मराठा संघटना आक्रमक झालेल्या होत्या. सूरज चव्हाणांवर कारवाईची मागणी करण्यात आलेली होती. आपण आपल्यासोबत बोलण्यासाठी विजयकुमार घाडगे स्वतः फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत, ज्यांना मारहाण झाली होती आणि त्यानंतर सूरज चव्हाणांवर कारवाई झाली होती. विजयकुमार घाडगेजी, कारवाई झाली होती, आता एक प्रकारे बढती दिली असं म्हणावं लागेल. आधी ते पक्षाच्या युथ विंगचे प्रदेशाध्यक्ष होते, आता मुख्य पक्षाचे ते प्रदेश सरचिटणीस झालेले आहेत. काय आपली प्रतिक्रिया, काय मागणी आहे?
नाही, शेतकऱ्यांच्या पोरावरती त्यांनी हल्ला केला होता आणि तो हल्ला केल्याच्या नंतर राष्ट्रवादीने त्यांचं प्रमोशन केलंय.
हम्म
यातून सिद्ध होतंय की राष्ट्रवादी शेतकरी विरोधात आहे.
हम्म
अजितदादांनी आमची भेट झाल्याच्या नंतर आम्हाला सांगितलं होतं की त्याचा आणि पक्षाचा इथून पुढच्या काळामध्ये संबंध राहणार नाही.
हम्म
परंतु एवढं धडधडीत का खोटं बोलायचं आणि अशा शेतकऱ्यांच्या पोरावरती हल्ला करणाऱ्या लोकांना तुम्ही असं पाठीशी घालताय, त्याचं प्रमोशन करताय, म्हणजे कुठंतरी शेतकऱ्यांच्या पोरावरती हल्ला करणारे लोक तुम्हाला सांभाळायचेत का?
हम्म
आता कुण्या शेतकऱ्यांच्या पोरांना मारायचंय?
हम्म
म्हणजे कुठं आणखीन राज्यामध्ये कुण्या तुमच्या लोकांना निवेदन दिलं तर कुणाला मारणार आहे आता सूरज चव्हाण?
हम्म
हा आमच्या समोर प्रश्न आहे. राज्यातली जनता, शेतकरी सध्या चिंतेत पडले की अजितदादांनी असा शब्द का फिरवला?
हम्म.